प्रभाग क्रमांक 5 हा जो माझा प्रभाग आहे, या ठिकाणी जवळपास 5,500 ते 6,000 बोगस मतदार राहतात म्हणून आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तक्रार केलेली होती. याबाबत काही यांचे पुरावे देखील दिलेले होते, काही जागेवर राहत नाही म्हणून सांगितलेलं होतं. तसेच यांचे स्पॉट व्हेरिफिकेशन व्हावे याबाबत मागणी केलेली होती. त्या अनुषंगाने मनपाने आज 4 जणांची टीम ही आमच्या प्रभागात पाठवलेली होती आणि यामध्ये तरतुदीप्रमाणे स्पॉट जागेवर जाऊन स्पॉट व्हेरिफिकेशन होऊन त्या ठिकाणी संबंधिताचे पुरावे जोडणे हे अनिवार्य होते. परंतु आणि तसेच पंचनामा शीट जी आहे की प्रत्येक ठिकाणी गेल्यावर संबंधित माहिती त्यामध्ये त्या रकान्यात भरायची होती. परंतु आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की हे एका विशिष्ट पक्षाच्या या गटाच्या कार्यालयात बसून त्यांच्या संबंधितांच्या हितचिंतकाच्या इथे हे सर्व एका खोलीत चालू आहे आणि याबाबत आम्ही त्यांचा वार्डात शोध घेतला, परंतु ते कुठेही आढळून आले नाही. आम्ही फोन त्यांना लावत होतो तक्रारदार म्हणून, तर त्यांनी फोन स्विच ऑफ करून ठेवले आणि शेवटी आम्हाला जेव्हा माहिती पडलं की ते आता 6व्या मजल्यावर महानगरपालिकेचे आलेले आहेत, तेव्हा आम्ही त्या ठिकाणी धडकलो आणि त्या ठिकाणी आश्चर्यकारक म्हणजे जो पंचनामा शीट आहे जी पूर्ण भरल्यावर पंचनाम्यावर साक्षीदार म्हणून सह्या करू शकतात किंवा सह्या केल्या जातात, ती पंचनामा शीट कोरी आढळून आली आणि याबाबत आपण आता उपायुक्तांची भेट घेतलेली आहे. त्या संबंधित 4 कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी आपण केलेली आहे. जर मनपा प्रशासन ही हिंमत दाखवणार नसेल तर मात्र आम्ही सुमोटो म्हणून मी स्वतः त्याच्यात फिर्यादी होणार आहे. यामध्ये 100% आर्थिक डिलिंग झालेली आहे आणि आमच्याकडे जर कधी इतकी पक्की माहिती येऊ शकते तर आर्थिक सुद्धा डिलिंग झालेली आहे ही पक्की माहिती आहे. आणि याच्यात अजून आता किती वरिष्ठही याच्यात सहभागी आहे का हे सुद्धा चौकशीची मागणी आम्ही करणार आहे.
पैसे घेतल्याचा आरोप आहे का भाऊ तुमचा? पैसे घेतल्याचा थेट आरोप आहे.
100% याच्यामध्ये आर्थिक डिलिंग झालेली आहे आणि त्यांनी पैसे घेतलेले आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.